तर हे आता कूट आपण त्यामध्ये घालणार आहोत, थोडं थोडं करून.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vloge या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सॅटर्डे आहे, शनिवार आहे आणि बाहेरचं वातावरणसुद्धा तुम्हाला मी दाखवते. बाहेरचं वातावरणसुद्धा तुम्ही पाहू शकता, एकदम ढगाळ असं ढग सर्व येऊन थांबलेले आहेत. ऑब्वियसली पाऊ पावसाळा आहे त्यामुळे असं आहे, पण असं होतंय की एखाद्या दिवशी पाऊस लागतो तर भरपूर लागतोय आणि एखाद्या दिवशी नाही तर मग काहीच नाही, अख्खा दिवस असा निघून जातोय. तर आत्ता अर्धा तास आधी खूप असं ऊन पडलेलं होतं आणि अचानकमध्ये एकदम एका सेकंदात वातावरण चेंज झालं आणि अचानकमध्ये पाऊससुद्धा येऊन गेला आणि आता असा पूर्ण चिखल करून गेलाय खाली. त्यामुळे मग कधी छत्री घेऊन जायची आणि कधी नाही हे हे सुद्धा मग समजून येत नाही. हे बघा, माझा आवाज ऐकला नाही की सकाळी सकाळी उठून बसलाय आणि एक आहे ती झोपलेली आहे, तिला सुद्धा आता उठवून क्लासला पाठवायचं आहे. सॅटर्डेला फक्त क्लास असतो, त्यामुळे मग तिचा थोडासा आर तिला थोडासा आराम आहे दोन दिवस. तर पण अभ्यास मात्र मी डेली घेते तिचा. आणि त्यानंतर आज शनिवार असल्यामुळे संदेशचा सुद्धा उपवास आहे, कारण की मग ते वर्षातून मी जे काही जेमतेम करत असेल उपवास, पण त्यांचा दर शनिवारी असा उपवास असतो. त्यामुळे मग त्यांना रव्याचा शिरा किंवा मग खिचडी, सा साबुदाण्याची खिचडी करून द्यावी लागते. तर मग ती आता मी करणार आहे, ती त्याची रेसिपीसुद्धा तुम्ही तुमच्यासोबत नक्की शेअर करेन मी कशा पद्धतीने करते. पण मला एक सांगायचं आहे की ज्यावेळी मी खिचडी करते त्यावेळी मी आवर्जून त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट खूप जास्त टाकते, कारण की मला वाटतं ह्या घरात फक्त साईशा आणि मी जास्त प्रमाणात मी खिचडी खाते, कारण की मग सगळेच खात असल्यामुळे मग थोडी जास्तच करते खिचडी. तर आता मी साईशाला उठवून साईशाला उठवून तिला मी क्लासला पाठवणार पाठवणार आहे, सोडून येईन आणि त्यानंतर मग मी आल्यानंतर मग मी खिचडी वगैरे करेन, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन.
आणि एक मला
मला तुम्हाला दाखवायचं होतं की ह्या पावसामध्ये मी मे महिन्यामध्ये माझ्या घरी जाताना मी जे बिया पेरून वगैरे गेली होती त्याच्या आता एवढ्या तुळशी वाढलेल्या आहेत, तर ते मला तुम्हाला आता दाखवायचं होतं. एवढ्या मोठ्या झाल्या आहेत ह्या तुळशी. आता काहीच दिवसामध्ये ही जी इकड इकडे जी तुळस आहे या तुळशीला सुद्धा केसर येतील. आणि माझ्याजवळ एक खत आहे, ते त्याचा सुद्धा मी स्पेशली तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच करून. पण ज्यावेळी मी मे महिन्यामध्ये जात होते त्यावेळी मी एक खत घेतलेलं होतं नाय N P K ninety ninety ninety. तर ते मी खत चिमूटभर असं एक लिटर पाण्यामध्ये टाकते. तर त्यानंतर मग ते पाणी सर्व झाडांना वगैरे घालून वरती पानांना स्प्रे वगैरे करते. तर त्यामुळे कसं आहे की ह्या तुळशींना कीड वगैरे लागत नाही, तर त्यामुळे मग अशा प्रकारे ह्या तुळशी खूप मोठ्या झालेल्या आहेत आणि आता काहीच दिवसात मी त्यांना केसरसुद्धा येतील, ते सुद्धा मी कट करेन सर्व आणि ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. कारण की ज्यावेळी मी त्यांना ते खत घालून ज्यावेळी मी माझ्या घरी गेलेली होती त्यावेळी त्यांना जायच्या आधी एवढे केसर आलेले होते की दोन वेळेस मी त्याचे केसर काढले जाय जाण्याच्या आधी. आणि त्यानंतर आता सुद्धा ती तुळस तशीच फुललेली आहे. अजून काही दिवसांनी त्याला केसर येतील तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते शूट करून. ह्या मी एप्रिल महि महिन्यामध्ये लावलेल्या तुळशी आहेत, जेवढ्या मोठ्या झाल्या आहेत आता. तर आता फायनली सर्व कामं आवरून दोघांची आंघोळी वगैरे झाल्या आणि आता सायशाला क्लासमध्ये सोडणार आहे. तर त्यानंतर मग साबुदाण्याची खिचडी करणार आणि ती त्यांच्यासाठी झाली. त्यानंतर मग आम्ही आमच्यासाठी श्रियांश, सायशा आणि माझ्यासाठी जो रोजचा नाश्ता असतो, चपाती भाजी वगैरे तेच सर्व होणार आहे. त्यामुळे मग आम्हाला तर कधी, मला तरी कधी सुट्टी भेटतच नाही, संडे असो किंवा कोणताही वार असो. तर माझी जी रेग्युलरची रोजची कामं आहेत ती मला रोजच करावी लागतात. तर आता ही ते दूध पितीये, दहा वाजायला पाच मिनटं बाकी आहेत आणि हिचं किती आरामात सर्व चाललेलं आहे दूध पियायचं वगैरे. सायशा पटापट घे, गरम आहे. तू त्याला नाही, त्याला फक्त हसायला येतं आणि <laughs> स्वतःच्या हाताने खात नाही आहे, त्याला सर्व मला भरवावं लागतं. त्यामुळे मग तिला सोडून आल्याच्या नंतर स्कूल असेल क्लास असेल सोडल्याच्या नंतरच मग त्याचं मी सगळं आरामात त्याला देते. खाणं पिणं असेल ते सगळं मी त्याला आरामात भरवते. मग आता ती क्लासला गेल्याच्या नंतर तो दूध पियेल, त्यानंतर मग त्याचा नाश्ता वगैरे होईल. तर आता आम्ही आता निघालो आहोत. सायशाची तयारीसुद्धा झालेली आहे क्लासची, बॅग वगैरे भरून ठेवलेली आहे आणि आता ती बघू आता दहा पंधरा दिवसातच आता एक्झाम येईल. एक्झामचा टाइमटेबलसुद्धा कालच आलेला आहे, तर तो आता अभ्यासाच्या मागे लागावं लागेल तिच्या आता. चला आता जाऊयात.
चल तर आता आम्ही इथे क्लासमध्ये आलोय. समोरच्याच बिल्डिंगमध्ये जाते साईशा क्लासला, त्यामुळे दोन मिनटं लागतात इथे यायला. पण आज I think light गेली आहे. बघ कसं चाललंय शिड्या चढत. आमची इथून येताना काळोख असतं बिल्डिंगमध्ये, त्यामुळे तिथून येताना शूट करायला जमत नाही. चल चल चल, सेकंड फ्लोअरला आहे हिचं ट्युशन. साईशाला आता क्लासमध्ये सोडलं आणि आता आम्ही चाललोय घरी रिटर्न. ना तू जाऊन बसतो का? जा तू पण जा, जाऊन बस. नाही नाही, इथे ह्यांच्या बिल्डिंगमध्ये मस्त उजेड येतो, तसं आमच्या बिल्डिंगमध्ये नाही आहे. खेळतो का इथे? खेळतो. हा आमचा बिल्डिंगचा खालचा एरिया आहे. मस्त इथे मुलं संध्याकाळच्या वेळेस खूप मुलं खेळतात इथे. या आता. तर आता आम्ही साईशाला क्लासमध्ये सोडून आलो आणि तो आल्या आल्या खाली जाऊन बसलाय, जसं की किती चालला असेल तो बघा. <laughs> पाय दुखतोय सांगतोय. हा एवढंसं चाललं तर तुझे पाय दुखायला लागले. स्कूलमध्ये कसं जाईल, किती आळस करेल जायला. कामंसुद्धा आज सकाळी जरा लवकरच आवरून घेतली, कारण की जेवणसुद्धा आज लवकर करावं लागणार आहे, कारण की त्यांना उपवास सहन होत नाही संध्याकाळपर्यंत. आणि त्यांचा ज्या ज्यावेळी उपवास असतो त्यावेळी जेवण जरा लवकरच करावं लागतं संध्याकाळच्या वेळेस, कारण की मग त्या आल्या आल्या देवाची पूजा वगैरे करतात, म्हणजे आंघोळ वगैरे करून मग देवाची पूजा वगैरे करतात आणि मग सरळ जेवायलाच बसतात संध्याकाळी आठ साडेआठला. त्यामुळे मग आता जेवण जरा लवकर करावं लागणार आहे, संध्याकाळी सुरुवात करायला लागणार आहे. ज्यावेळी पण मी हे दूध दोन्ही मुलांना देते त्यावेळी हे मी कडक एकदम गरम असं करूनच हे दूध मी त्यांना देते. आणि ह्या दुधामध्ये मी हळद किंवा असं काही साखर वगैरे टाकत नाही, त्यामुळे मी हे पिडियाश्योर आहे हे मी कंपल्सरी त्यांना दोघांना सुद्धा देते.
एवढा ग्लास मी त्यांना देत असल्यामुळे मी एक एकच टाईम देते, पण तुम्ही हे दोन टाईम देऊ शकता. हे ह्याचा खरंच खूप छान असा रिझल्ट येतो. हे तुम्ही दोन ते सहा वर्षाच्या मुलांसाठी देऊ शकता. ह्यामध्ये तुम्हाला मुलांमध्ये ग्रोथ डेव्हलपमेंटसाठी आहे, त्यानंतर इम्युनिटी पॉवर वाढते, त्यानंतर ब्रेन डेव्हलपमेंटसाठी आहे आणि ह्याचा खरंच खूप छान रिझल्ट आहे. मला सुद्धा आलेला आहे, कारण की ज्यावेळी सायशा स्टडी करायला बसते, तिला मी पाच वर्षापासून कंटिन्यू ही पावडर देते. ज्यावेळी पण ती स्टडी करायला बसते त्यावेळी जेव्हा तिचं मी पाठांतर घेते ती खूप लवकर असं कॅप्चर करते आणि त्यानंतर तिच्या हाईटमध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. श्रेयांशची हाईट तेवढी वाढली नाही आहे, तो आता त्याला टू इयर्स कंप्लीट झालेले आहेत. त्यासाठी म्हटलं हे टू इयर्स कंप्लीट झाल्यानंतरच हे तुम्ही देऊ शकता, पण ही तुम्हाला लगेच याचा रिझल्ट येणार नाही. पण ही पावडर तुम्ही कंटिन्यू दोन वर्ष मुलांना द्या, त्यावेळी तुम्हाला सुद्धा त्याचं ते जाणवेल की म्हणजे काहीतरी आपल्या मुलांमध्ये प्रोग्रेस आहे. तर मी सुद्धा ह्याला टू इयर्स कंप्लीट झाल्यानंतर लगेचच नाही, आता गेल्या महिन्यापासून मी त्याला सुद्धा ही पावडर द्यायचं मी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही पावडर देऊ शकता असं. तर मी एका टाईमला मी देते, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी दीड ते दोन चमचे टाकते. तर तुम्ही एक एक चमचा घेऊन त्यामध्ये तुम्ही दोन वेळे दोन वेळेला असं द्या त्यांना. एकदा सकाळी ज्यावेळी आपण उठतो नाश्ता वगैरे करतो त्यावेळी द्या आणि नंतर मग रात्री झोप झोपेच्या वेळेस एकदा द्या. चॉकलेट खाणार. आणि ह्याच्यामध्ये दोन फ्लेवर येतात, एक व्हॅनिला फ्लेवर येतो आणि एक चॉकलेट फ्लेवर येतो. हा जो आम्ही आणलेला आहे श्रेयांशसाठी हे सर्व नवीनच आहे, बाहेरच्या गोष्टी त्याने जास्त अजून सुरुवातच करतोय खाण्यासाठी, त्यामुळे त्याला सर्वात सुरुवातीला हे चॉकलेट फ्लेवरचं घेऊन आले. तर आता त्यानंतर मग व्हॅनिलाचं देणार, ते जास्त एवढं गोड नसतं पण थोडं हेल्दी असतं तब्येतीसाठी, त्यामुळे मग ते व्हॅनिला छान लागतं. हे खूप बेस्ट आहे हे प्रोडक्ट. मी आजपर्यंत बॉर्नविटा वगैरे आपण जे काही खात आलो मी ते त्या सर्व गोष्टी मी ह्यांना हॉर्लिक्स वगैरे काही दिलेलं नाही आहे. मी स्टार्टिंगच ह्याच्यापासून केली आहे आणि हे मी त्यांना कंटिन्यू पाच ते सहा वर्ष मी सायशाला आता सहा वर्ष कंप्लीट होतील, आता हा रनिंग चालू आहे तरीसुद्धा मी तिला हे देते आहे पीडियाश्युअर. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर सर्वात आधी मी चपात्या करून घेणार आहे आणि त्यानंतर मग सायशाला कारल्याची भाजी करून देणार आहे. तर तिला आवडत नाही पण तिला खावी लागणार आहे आणि मी तिला खायला देणार आहे ती त्या, कारण की मग तिच्यासाठी थोडं चांगलं आहे. मी प्रत्येक गोष्टीला हेल्दी असं मी बोलत नाही, पण जेवढं जास्त तुमच्या लहान मुलांना घरचं जेवण भेटेल तेवढं चांगलं आहे. रात्री साबुदाणे भिजत टाकायला विसरलेली, त्यामुळे मग मी सकाळी उठून मग ते साबुदाणे भिजत टाकले. मग ते संध्याकाळी आता घरी आल्याच्या नंतर मग त्यांना गरम गरम खायला भेटेल, तर त्यासाठी मी थोड्या वेळाने मग ती करणार आहे. आणि आता सध्या आम्ही आमचा नाश्ता करून घेतोय. आज घाई असं नाही आहे, पण साईशाला क्लासमधून आणायला जायचं आहे, त्यामुळे थोडंसं फास्टमध्ये करते.
हो जाऊया ना. श्रेयांशला घाई किती झाली आहे जाण्यासाठी. सर्वजण निघून गेले असतील, ती बसून राहिली असेल क्लासमध्ये. तर आता तिला आणायला जायचं आहे. भाजी चपाती वगैरे इथे झालेली आहे. तर आता क्लासमधून घरी आल्याच्या नंतर साईशाने चपाती आणि भाजी जी मी केलेली होती ती आता खाऊन घेतली. त्यानंतर मग श्रेयांशला ती भाजी नाही जमणार, त्यासाठी त्याला दूध आणि चपाती दिली भिजवून. त्यानंतर मी सुद्धा खाऊन घेतलं आणि आता दोघंसुद्धा खेळतायत आता. आणि आता खेळून झाल्याच्या नंतर मग आत-, दोघांनासुद्धा झोपेन थोडा वेळ आणि मग त्यानंतर संध्याकाळी उठून मग अभ्यास, कारण की थोडा तरी अभ्यास करायलाच हवा रोज रोजच्या रोज. तर आता मी खिचडी बनवते थोड्या वेळातच, आता एक दो एक दीड तासामध्येच आता ते येतील सुद्धा घरी. त्यानंतर मग त्याच्या आधी ते बनवून झालेली असेल तर त्यांना ते खायला भेटेल. तर मग ती तोपर्यंत मी बनवून ठेवते. तर मी सर्व सामान वरती काढून ठेवलेलंच आहे ऑलरेडी. तर सर्वात आधी मी शेंगदाणे वरती काढून ठेवलेलेच आहेत आणि आता ते त्या तव्यामध्ये गरम करून ते आता भाजणार आहे. तर सर्वात आधी मी गॅस चालू करून हा तवा ठेवून घेणार आहे. हा तवा मी एकदमच सर्व झाल्याच्यानंतर एकदम व्यवस्थित भाजते. हे शेंगदाणे त्यावरती टाकायचे. तर आता आपला तवा गरम झालेला आहे आणि त्यामध्ये आता आपण शेंगदाणे टाकूया. तर आता आपण हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊयात, थोडा वेळ लागेल. तर इथे शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. ते आता हे शेंगदाणे अजून थोडेसे भाजून मग ते थंड हवेमध्ये फॅनखाली ठेवून ते लवकर थंड होतील. त्यानंतर त्याची सालं काढायची आहेत. पूर्ण शेंगदाण्याची सालं निघत नाही, पण ते तरीसुद्धा तसं चालतं. आणि नंतर मग ते मिक्सरला लावू. तर आता हे शेंगदाणे आपण बाजूला काढून घेतोय आणि हे फॅनखाली थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण अशी ही मिरची कापून घेऊया बारीक. ही अशा पद्धतीने कापलेली मिरची जास्त तिखटसुद्धा लागत नाही आणि ती चांगली भाजली जाते. घरामध्ये कोण तिखट खात नाहीत म्हणून असं करावं लागतं. तुम्ही तिखट खात असतील तर तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करू शकता, मिरची थोडीशी मोठी अशी. तर अशा पद्धतीने ही मिरची कापून घेतलेली आहे. त्यानंतर ही जी मी बटाटे घेतलेली आहे ते दोन बटाटे आहे, त्यामधले मी एक बाजूला काढणार आहे. श्रेयांश आणि साईशाला खाण्यासाठी मी ती उकळलेली आहे. आणि ही जी बटाटी आहे ती मी साबुदाण्यामध्ये घालणार आहे, एकदम बारीक अशी कट करून. आणि ही बटाटी मी सकाळीच उकळवून ठेवलेली होती, कारण की मला नंतर नंतर टाईम मिळत नाही त्यासाठी. तर मग ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढून मग बारीक अशी कट करून घ्यायची ती.
तुम्ही पाहू शकता मी पूर्ण अशी ह्याची सालं काढलेली नाही आहेत. तर अशा प्रकारे आपण मस्त की आता मिक्सरला लावून खिचडी तयार करूया. हे बघा, त्यानंतर आता सर्वात आधी मी जिरं टाकते. तर आपलं तेल गरम झालंय, त्यानंतर मग कढीपत्ता टाकला आणि आता ह्यामध्ये मिरच्या टाकणार आहे. मस्त असं मिरच्या तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण बटाटे टाकणार आहोत. ह्या सर्व गोष्टी बाकी सर्वांसाठी नवीन नाहीच आहेत, पण माझ्यासाठी नवीन आहेत, कारण की हे सर्व मी पहिल्यांदा कोणासमोर तरी दाखवतीये. कारण मी हे लग्नाच्या आधी तरी लाईफमध्ये कधी मी जेवण केलं नव्हतं आणि किचनमध्ये मी गेली नव्हती. ज्यावेळी मी हे लोकांसमोर आणतीये ही गोष्ट माझ्यासाठी नवीन आहे. बटाटे आधीच उकळलेली असल्यामुळे तिला जास्त शिजवायची गरज आपल्याला लागणार नाही. दोन मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे. त्यानंतर हे जे मी सकाळी भिजायला टाकलेले जे साबुदाणे होते ते मस्तपैकी असे सुटसुटीत झालेले आहेत. ते आता ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. सर्व साबुदाणा तेल लागलं पाहिजे. तर ह्यामध्ये चवीनुसार मीठ. तर हे आता कूट आपण त्यामध्ये घालणार आहोत, थोडं थोडं करून. आणि ह्यामध्ये थोडीशी चिमूटभर आपली साखर, तिखट लागू नये म्हणून.
आणि ही खिचडी मी गरम गरम न खाता थंड झाल्यावरती खाते, कारण त्यावेळी त्याची चवच खूप वेगळी येते. गरम असताना तेवढी त्याची चव लागत नाही. आता तुम्ही पाहू शकता मी केवढं कूट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आपली खिचडी बनवून झालेली आहे. आता तिला वाफ ते येण्यासाठी ठेवायचा आणि गॅस स्लो करून द्यायचा. तर आपली खिचडी आता तयार झाली, खाण्यासाठी रेडी आहे. आता ज्यांचा उपवास आहे त्यांनाच सुरुवातीला खाऊ द्या. तर अशा प्रकारे आता आपली खिचडी बनवून झाली. सकाळी जरा ते लवकरच कामावरती गेले, त्यामुळे मग मला माझी घाई होती कामामध्ये, त्यामुळे मग मला नाही जमलं ते करायला. तर आता ते संध्याकाळी आता घरी आल्याच्या नंतर मग ती थोडीशी पुन्हा गरम करेन, त्यानंतर ते खाऊन घेतील. तर असा होता हा आजचा आमचा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मा अजूनपर्यंत ह्या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.